प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, मी भीमपॅन्थर राजेश गवळी आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो आणि आपल्या हक्काच्या भीमपॅन्थर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे महामंगळ स्वागत करतो. मित्रांनो, देशभरात 18व्या लोकसभेचे निकाल लागून केंद्रात सरकार स्थापनेच्या घडामोडींना प्रचंड वेग आला आहे. भारताचे माजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा नवं सरकार येण्याची शक्यता असून भीमपॅन्थरचा व्हिडिओ पाहत असताना केंद्र सरकारबद्दल बहुतांश चित्र स्पष्ट झालेले असेल, पण महाराष्ट्रात मात्र भारतीय जनता पक्ष प्रणित महायुतीच्या गोटात लोकसभेच्या निकालांनी धाकधूक वाढवली आहे. कारण महाराष्ट्रातील लोकसभा निवडणूक निकालात 48 लोकसभा मतदारसंघातील सुमारे 156 विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीनं निर्णायक आघाडी घेतली असून अवघ्या 4 महिन्यांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये लोकसभा निवडणुकीतील हाच ट्रेंड कायम राहिला तर मात्र महाविकास आघाडी आरामात 156च्या वर जागा जिंकून महाराष्ट्रात सरकार स्थापन करेल, ह्यात काही शंका नाही. उलट पक्षी केंद्रात नरेंद्र मोदी यांच्या कमकुवत सरकारमुळे आणि महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने मिळवलेल्या घवघवीत यशामुळे महायुतीमधून अनेक मातब्बर लोक पुन्हा इतर ठिकाणी जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाविकास आघाडीमध्ये त्यांची जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून 13 आमदार पुन्हा शरद पवार यांच्याकडे जाणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. असं जर झालं तर मात्र महायुती आणखी तोट्यात जाणार हे सांगायला कोणा किडमुड्या भविष्यवेत्याची आवश्यकता नाही. लोकसभेचे निकाल जणू काही महायुती करता धोक्याचा इशारा आहे. देशातील सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या निकालांनी देश आणि राज्य पातळीवर भाजपला चांगलाच धक्का दिला आहे. केंद्रात आणि राज्यात भाजप प्रणित आघाड्यांची मोठी पिछेहाट झाल्याचे चित्र पाहायला मिळालेले आहे. राज्यातील एकूण 48 लोकसभा मतदारसंघांपैकी भारतीय जनता पक्ष प्रणित महायुतीला अवघ्या 17 जागांवर विजय मिळाला आहे, तर महाविकास आघाडीची 30 जागांवर विजय झालेला आहे, सरशी झालेली आहे. तर एका ठिकाणी कट्टर काँग्रेसी विशाल पाटील यांनी बाजी मारल्याने खऱ्या अर्थानं महाविकास आघाडी सुमारे 31 ठिकाणी जिंकलेली आहे. या निकालांनी महायुती आणि भारतीय जनता पक्षाचे नेते प्रचंड अस्वस्थ झालेले आहे, भयभीत झालेले आहे. कारण लोकसभेचा हाच ट्रेंड आगामी विधानसभा निवडणुकीत कायम राहिला तर महायुतीची सत्ता जाणं अटळ आहे. येत्या 4 महिन्यांमध्ये राज्यात विधानसभा निवडणुका होत आहेत, त्यामुळे जनमताची ही हवा कायम राहिली तर महाविकास आघाडीला 160 पेक्षा अधिक विधानसभेच्या जागांवर विजय मिळू शकतो. तर सध्याच्या जनमतानुसार भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रितपणे अवघ्या 125 पर्यंत सीमित राहू शकते. महाराष्ट्रात विधानसभेतील बहुमताचा आकडा 145 इतका आहे. त्यामुळे 150 जागांवर विजय मिळाल्यास आगामी निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडी सहजपणे आरामात सत्तेत येऊ शकते, असे लोकसभेच्या आकडेवारीवरून तरी दिसत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीत इनकमिंग वाढणार हे वेगळं सांगायला नको. अनेक लोकसभा मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पक्ष, शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या उमेदवारांचा पराभव झाला आहे. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघांमधील आमदार धास्तावले आहेत, घाबरलेले आहेत, भयभीत झाले आहेत. विशेषतः अजित पवार गट आणि शिंदे गटातील घाबरलेले आमदार शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या गोटात परतण्याची शक्यता राजकीय तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. अजितदादा गटाच्या 13 आमदारांनी, आपलं 10 आमदारांनी सुप्रिया ताई सुळे यांना बारामतीमधील विजयानंतर अभिनंदनाचे संदेश पाठवल्याची चर्चा आहे. असो, घोडा मैदान जवळ आहे, काय घडतंय ते बघूया. दरम्यान लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात काँग्रेस पक्षाला 16.92% इतकी मतं मिळून सर्वाधिक 13 खासदार निवडून आले आहेत. अपक्ष निवडून आलेले खासदार विशाल पाटील हे सुद्धा काँग्रेसच्या आहे. त्यानंतर भारतीय जनता पक्षाला 26.18% इतकी मतं मिळून त्यांचे 9 खासदार निवडून आले आहेत. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला 16.72% मतं मिळून त्यांचेही 9 खासदार निवडून आले आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने 10.27% मतं मिळवीत 8 खासदार निवडून आणले आहेत. त्या खालोखाल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेने 12.95% मतं मिळवत 7 ठिकाणी विजय प्राप्त केलाय. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला अवघ्या एका ठिकाणी विजय मिळून 3.60% इतकी मतं मिळाली आहे. अर्थात हे सर्व पक्ष आघाड्या युत्या करून लढले, त्यामुळे त्यांची ही टक्केवारी दिसत आहे. पण दुसरीकडे मात्र कोणत्याही प्रकारची साधन संपत्ती नसतानाही सत्ताधाऱ्यांना, प्रस्थापितांना टक्कर देत केवळ आणि केवळ प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या जीवावर ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीनं 3.67% मतं मिळवली. जरी वंचितला एक देखील जागा जिंकता आली नसली तरी जवळपास 3.75% मतं त्यांना मिळाली आहेत आणि हीच मतं महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये निर्णायक मतं ठरणार आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण हे ती मतं ठरवणार आहे. आपण महायुतीला मिळालेल्या मतांची एकूण टक्केवारी पाहिली तर महायुतीला 42.73% मतं मिळाली असून महाविकास आघाडीला 43.91% अशी मतं मिळाली आहे. महायुतीपेक्षा महाविकास आघाडीनं सुमारे 13 खासदार जरी जास्त निवडून आणले असले तरी दोघांच्या मतांमध्ये फक्त 1.18% इतका कमी फरक आहे. अशा वेळी प्रकाशजी आंबेडकरांचे 3.67% मतं ज्याच्या पारड्यात पडेल त्याचे पारडे भरभक्कम होऊन महाराष्ट्राची सत्ता त्या आघाडीच्या हातात येईल. त्यामुळे या पुढील राजकारणात प्रकाशजी आंबेडकरांची भूमिका ही अत्यंत निर्णायक अशीच असणार आहे. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी आपण अवश्य भीम पॅन्थर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. थांबतो. नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.